नमस्कार, मी शौर्या माहोर, Garudzep News मध्ये आपलं स्वागत करते. तेली समाजाचे आराध्य दैवत म्हणून पूजनीय असलेले संत श्री जगनाडे महाराज यांच्या प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या पिंपळगाव हरेश्वर येथे आज 8 डिसेंबर रोजी जन्मदिवस साजरा करण्यात आला. पिंपळगाव हरेश्वर येथील असंख्य पद्मवंशी तेली समाज बांधव आणि चौधरी तेली समाज बांधव यांनी संत श्री जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेस फुलहार अर्पण करीत पूजा आरती केली. यावेळेस महाराष्ट्र पद्मवंशीय तेली समाजाचे अध्यक्ष डॉक्टर शांतीलालजी तेली, पिंपळगाव तेली समाज कमिटीचे अध्यक्ष चंद्रकांतजी माहोर, सचिव रघुनाथ ठाकरे, ज्येष्ठ शिवसैनिक राजाबाबू रामदास चौधरी, टेलर भिकाशेठ तेली, भारत तेली, डॉक्टर सुरेश नैनाव, प्रवीण तेली, बाळू तेली, कैलास नैनाव, रामकृष्ण आप्पा चव्हाण, भीमराव बडगुजर, मोतीलाल तेली, पवन तेली, गजानन तेली, पाटील अमोल तेली, विशाल तेली, संजय माहोर, किरण तेली, नाना बडगुजर, अशोक तेली, कल्पेश माहोर, दिनेश तेली, पत्रकार दीपक मुलमुले, अशोक तेली, अनिल ठाकरे सावळे यासोबतच असंख्य समाजबांधव आणि ग्रामस्थांनी संताजींना विनम्र अभिवादन केले.
रत्नखचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र त्रिनेत्री नयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. आरती.
ओम जय संताजीनाथा. ओम जय संताजीनाथा. ओम जय संताजीनाथा.